राम राम मंडळी, आपण आता पुणे जिल्ह्यात नाही तर सातारा जिल्ह्यामध्ये सासपडे या ठिकाणी चाललो आहे आणि नागटणे नावाचं गाव आहे. इथून 5 किलोमीटरवर जायचं आहे आपल्याला. तिथं जाऊन शूट किंवा वगैरे करणं योग्य नाही म्हणलं. आता इथं किराणा इथं घ्यावा. आता ही जी व्यक्ती आहे किराणा दुकानदार, गुजराती मारवाडी घनुमाल चोको पैसा तसला विषय अजिबात नाही. ही आपला माणूस आहे, मराठी माणूस आहे, आयुष्यभर देशसेवा केलेला माणूस आहे, एक्स आर्मी म्हणायचं. आणि त्यांनी दुकान टाकलेलं आहे. तुमचं नाव काय?
पोपट तुकाराम नलोडे, माजी सैनिक.
हा, पोपट तुकाराम नलावडे यांनी आणि आपल्याला जे किराणा दिलेलं आहे टोटल, यांनी एक रुपयाही नफा न घेता जे मुदलीत आलं त्याच्यात दिलेलं आहे. कारण काम कसं काय त्यांनी ओळखून घेतलं काय विषय, ते सुद्धा भेटून आले आहेत मुलीच्या वडिलांना वगैरे. तर ती यादी आपण घेतली, वाचून दाखवा प्लीज.
गोडे तेल 5 किलो, साखर 5 किलो, सह्याद्री चहा पावडर अर्धा किलो, हिरा बेसन 2 किलो, पॅरासिट 250 ml, तूरडाळ 1 kilo, मुगडाळ 1 kilo, wheel साबण 2 डझन, व्हील पावडर 1 किलो, संतूर साबण गट्टा, कोलगेट 100 ग्रॅम, हरभरा डाळ 2 किलो, शेंगदाणे 3 किलो, चटणी, मिरची पावडर, रवा 5 किलो, पोहे 2 किलो, इंद्रायणी तांदूळ, साबुदाणा, मारी बिस्किट, गुड्डे बिस्किट.
टोटल?
टोटल 3605.
3605 रुपयाचा आपण या ठिकाणी खरेदी केलेलं आहे आणि आत्ता आपण जाणार आहोत तिथे. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
जय हिंद.
जय हिंद.